नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की पन्नास हजार पदभरती दोन हजार पंचवीस मध्ये कोणती पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. आता मित्रांनो, जी काही पन्नास हजार पदभरती दोन हजार पंचवीस ला होणार आहे त्याच्यामध्ये नेमकी कोणती पदं असणार आणि या पन्नास हजार पदांच्या व्यतिरिक्त सुद्धा काही पदे भरली जाणार आहेत का आणि ती पदे कंत्राटी असणार आहेत की कायमस्वरूपी असणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. बरेच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी कॉल येत आहेत की सर, ही जी भरती आहे ही कंत्राटी पद्धतीने होणार आहे की कशी होणार आहे, तर ती सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर बघा, या पन्नास हजार पदभरतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की तलाठी, नगर परिषद, tait थ्री मधून जी शिक्षक भरती होणार आहे ती पुन्हा या ठिकाणी मुद्रांक विभागामध्ये भरती होणार आहे. या सर्वांचा समावेश या ठिकाणी या पन्नास हजार पदभरतीमध्ये असणार आहे का, हा झाला पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी बघा, ही जी पन्नास हजार पदभरती होणार आहे या पन्नास हजार पदभरतीमध्ये ही भरती जी आहे ही कंत्राटी होणार आहे का कायमस्वरूपी या ठिकाणी भरती होणार आहे. बघा, इथे खाली तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, राज्यात नऊ वर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती. जर दिसत नसेल तर मी थोडंसं या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे ते पहिल्यांदा आपण पाहूया. या ठिकाणी गृह विभागामध्ये पोलीस किती आहेत, सात हजार पदं या ठिकाणी आहेत. त्यानंतर शिक्षक दहा हजार पदं आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी दहा हजार आहेत आणि M P S C तर्फे या ठिकाणी दहा हजार पदं भरली जाणार आहेत. आणि त्याचबरोबर पशुसंवर्धन व अन्य विभाग या ठिकाणी तेरा हजार पदं भरली जाणार आहेत. आता ही जी मित्रांनो तुम्हाला न्यूज दिसत आहे ही तेरा जानेवारीची या ठिकाणी न्यूज आहे. परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे की ही जी पन्नास हजार पदभरती आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की ही भरती कंत्राटी की शासकीय भरती. आता या पन्नास हजार पदभरतीमध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे की पोलीस असू द्या, शिक्षक असू द्या, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यानंतर M P S C मार्फत दहा हजार किंवा पशुसंवर्धन आणि अन्य विभागामार्फत तेरा हजार पदांची भरती होणार आहे. परंतु ही जी भरती आहे या पन्नास हजार मध्ये, आता याच्यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी जे सांगितले बघा, याच्यामध्ये तलाठी असू द्या किंवा नगर परिषद असू द्या किंवा tait थ्री मधून जी शिक्षक भरती होणार आहे ती असू द्या किंवा मुद्रांक विभागामध्ये जी भरती होणार आहे त्याचा समावेश यामध्ये कुठेही नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. परंतु या ठिकाणी जी काही पदं सांगितलेली आहेत या ठिकाणी आपण ही जी बघितलेली आहेत याच्या संदर्भामध्ये आपण बोलूया की बघा राज्य शासनाने इथं काय म्हटलेलं आहे बघा, राज्य शासनाने विविध शासनाने यापूर्वी अनेक शासकीय विभागामधील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे आरोग्य विभागामध्ये मोठी भरती होणार आहे. त्यानंतर बघा उद्योग अशा विभागा विभागामध्ये देखील भरती झाली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पन्नास हजार पदांची भरती कंत्राटी असणार की शासकीय यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाष्य केलेले नाही. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला एक गोष्ट गरजेची आहे की ती म्हणजे अशा पद्धतीने कंत्राटी भरती जी होणार आहे त्या कंत्राटी भरतीला या ठिकाणी विरोध झाला पाहिजे. आता जे काही शिक्षक भरतीचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरले जात होते तर त्याला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विरोध झालेला आहे आणि त्याच्यामधून सपशेल शासनाने या ठिकाणी काय केलेलं आहे, माघार घेतलेला आहे. त्यामुळे त्या कंत्राटी नियुक्त्या ज्या आहेत त्या रद्द केलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं या ठिकाणी ह्या ज्या काही पन्नास हजार पदांची भरती आपल्याला होणार आहे या पन्नास हजार पदांच्या मध्ये सुद्धा ही कंत्राटी पद्धत बंद करून कायमस्वरूपी आपल्याला ही नोकरी मिळवायची आहे. जी मुलं स्पर्धा परीक्षेची भरती करतात त्यांच्यासाठी ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे की त्यांनी या कंत्राटी पदभरतीला विरोध केला पाहिजे. ज्यांचा ज्यांचा विरोध आहे त्या त्या मुलांनी कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. आता त्यानंतर बघा ही झाली पन्नास हजार पदांची भरती आणि त्याच्याबरोबर आता ही जी आपण नगर परिषद, तलाठी किंवा tait थ्री होणार आहे, आता अभियोग्यता तिसरी जी होणार आहे त्याची सुद्धा नोटिफिकेशन येणार आहे. आणि आता सगळ्यात महत्वाची की मुद्रांक विभागामध्ये सुद्धा या ठिकाणी भरती केली जाणार आहे. तर मुद्रांक विभागामध्ये बघा नऊशे बहात्तर पदांची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. इथं काय म्हटलेलं आहे बघा, रवींद्र बिनवडे नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक विभाग यांनी काय म्हणलेलं आहे की नोंदणी मुद्रांक विभागातील नऊशे बहात्तर पदांचा आकृतीबंधाचा प्रस्ताव सरकारकडे पाठवला आहे. त्यानुसार काही वरिष्ठ पदे पदोन्नतीने तर कारकून दुय्यम निबंधकाची पदे जी आहेत ती Mpsc मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहेत, लक्षात ठेवा. आणि शिपाईची पदे मुद्रांक विभागामार्फत भरण्यात येणार आहेत. आणि ही जी भरती आहे मित्रांनो ही कोण घेणार आहे, I B P S या ठिकाणी घेणार आहे. तर ही सुद्धा एक संधी मित्रांनो आहे. इथं तुम्ही बघा दोनशे चौऱ्याण्णव या ठिकाणी शिपाई पद असणार आहेत. त्यानंतर आजच या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे. ही परीक्षा कोण घेणार आहे, I B P S घेणार आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की दोनशे चौऱ्याण्णव कोणाची शिपाईंची पदं भरली जाणार आहेत I B P S मार्फत. एस आर म्हणजे सब रजिस्ट्रान्स जे आहेत ते एक्क्याऐंशी पदं आहेत आणि ही पदं मात्र काय Mpsc या ठिकाणी भरणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक या ठिकाणी एकशे सात पदं असणार आहेत. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की I B P S मार्फत ही मुद्रांक विभागातली भरती होणार आहे आणि प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं असेल तर प्रस्तावाला मंजुरी सुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी याचं नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर कमीत कमी आपल्याजवळ तीस ते पस्तीस दिवस आपल्याकडे अवेलेबल असतात. त्यामुळे तुम्ही जर नोटिफिकेशनची वाट पाहत बसला असाल, इथून पुढे ज्या काही परीक्षा होणार आहेत त्या I B P S मार्फत होणार म्हणजे होणार, कारण त्यांचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते डिसेंबर बघा डिसेंबर या ठिकाणी दोन हजार पंचवीस पर्यंतच असणार आहे. यानंतर सर्व वर्ग तीन आणि चारचे जे काही भरती असतील त्या भरती M P S C conduct करणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे आता पाच सहा महिने राहिलेले आहेत. या पाच सहा महिन्यामध्ये आचारसंहितेचे वगैरे महिने सोडून या ठिकाणी पाच सहा महिने राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये I B P S या ठिकाणी तुमच्या परीक्षा घेणार. शेवटच्या वर्षाचा त्यांचा हा करार आहे, पाच सहा महिने त्यांचे राहिलेले आहेत. त्यामुळे ही भरती I B P S कडून शंभर टक्के होणार आणि त्याच्यामुळं नोटिफिकेशन येणार म्हणजे येणार. आता इथे जे आपण वर बघितलेलं आहे अभियोग्यता थ्री सुद्धा या ठिकाणी लवकरच येणार आहे, त्याचे सुद्धा नोटिफिकेशन आपल्याकडे येणार आहे. परंतु संच मान्यतेचा थोडा विषय असल्यामुळे तो पहिल्यांदा पूर्ण केला जाईल आणि मग अभियोग्यता, मात्र ही अभियोग्यता होणार या दोन महिन्यात म्हणजे होणार. तर मित्रांनो, एवढीच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जर तुम्ही या सर्व परीक्षांची तयारी करत असाल तर नोटिफिकेशनची वाट पाहत बसू नका, तुमचा अभ्यास कंटिन्यू करा. कोणत्याही क्षणी याच्यामध्ये ऍड येणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही भरती कंत्राटी पद्धतीने होऊ नये तर तुम्ही विरोध केला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या पद्धतीने कंत्राटी भरतीला विरोध करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. आणि तुमच्या जर काही अडीअडचणी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर दिलेला आहे आणि टेलिग्रामची लिंक सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही टेलिग्राम लिंकला जाऊन आमचा ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.